मित्रांनो, अडचणीच्या वेळेला जो मदतीला धावतो, अडचणीच्या वेळेला जो साथ सोडत नाही, त्याला खरा मित्र समजला जातो किंवा खरा साथीदार समजला जातो, सोबती समजला जातो. मात्र इथं घडलं उलटंच. मित्रांनो, अडचणीत सापडल्यानंतर कधी आपली कधीच मदतीला धावत नाहीत किंवा आपलेच मेन म्हणजे तिथून पशार होतात आपलं स्वतःला वाचवण्यासाठी. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. हे जोडपं त्या फुटपाथवरून जात असताना गप्पा त्यांच्या चालल्या होत्या. गप्पा चालत असताना मग पाठीमागून दुचाकीवरून दोन चोर लुटण्यासाठी येतात. त्या तरुणीला तिथं थांबवतात. तरुणीच्या हातातील पर्स वगैरे काय ते चोरून घेऊन जात असताना मात्र तिचा जो प्रियकर असतो तो तिथून धूम ठोकताना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय. अडचणीच्या वेळेला मात्र प्रियकर त्या तरुणीला साथ देऊ शकला नाही. तो आपल्या स्वतःच्या बचावासाठी तिला तिथं अडचणीत सोडून पळाला. ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही. मात्र त्या चोरांचं देखील कौतुक केलं पाहिजे. त्यांना देखील वाटलं की बाबा या तरुणीला त्या प्रियकरानं साथ दिली नाही, ती अशातच ती तुटलेली आहे आणि अशातच आपण तिच्याकडून काही चोरून घेऊन गेलो तर त्यानं प्रियकर सोडलेल्याची तिला जास्त दुःख झालेलं होतं आणि हे दुःख खूप जास्त असतं. आपल्या माणसाने फसवलेल्याचं दुःख हे जास्त असतं. त्यामुळे या चोरांनी तरुणीला सहानुभूती दाखवत ते सर्व चोरी केलेलं सर्व वस्तू वापस केली. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या sassports चॅनलला सबस्क्राईब देखील करा.